पितृदोषाची लक्षणे आणि त्यावरील उपाय. पितृदोष हा देवकोपाइतकाच दृढ समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊन देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो. मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात. मुले नीट वागत नाहीत, आईवडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रासही होतात. त्यासाठी प्रत्येकाने न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दहीभात सोडावा किंवा घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. आपल्या हिंदू संस्कृतीत मातृपितृ पूजनाला अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत तेथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यशप्यश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात त्यांचे कल्याण होते. आई आजी पणजी यांच्यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडीचोळी दान द्यावी, अन गाईला घास द्यावा. काही पूर्वजांनी कुणाला तरी दुखावलेले असते. त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्नपाणी आणि औषधांवाचून तडफडून मरण आलेले असणे, अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला, एखाद्याची फाशी, हत्या किंवा अपघात झाला असेल, अशांच्या घरात एक पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरंग पितरांना दिसते. त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्यावर पितर प्रसन्न असल्यास त्यांची भरभराटी होऊ शकते. खालील लक्षणे असल्यास व्यक्तीला पितृदोष आहे असे समजावे. शारीरिक त्रास. एक. शरीराला असाध्य रोग, आजार उद्भवणे, घरात कुणाला तरी आजाराचा त्रास होणे. दोन. विषारी सर्पदंश होणे, मानसिक त्रास. एक. मन अन शरीर अस्वस्थ राहणे. दोन. मन अशांत असणे, भय वाटणे, दचकणे, बडबडणे, भास होणे. तीन. नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे. चार. वाईट स्वप्ने पडणे, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे. पाच. पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे, त्यात मन लागणे, त्यावर विश्वास न बसणे.
कौटुंबिक त्रास. एक. घराला पाणी पुरवठा न्यून होणे. दोन. दाम्पत्य सुखसमाधानी न वाटणे. तीन. घरात शुभकार्य न ठरणे किंवा लग्नकार्यात अडथळा येत राहणे. चार. वारसा हक्क जाणे. पाच. लोकांशी भांडणे होणे किंवा वादविवाद होणे. सहा. कोर्टकचेरीचा त्रास चालू होणे. सात. परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूतप्रेताच्या त्रासाचा अनुभव येणे. आर्थिक त्रास. एक. नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता न लाभता वारंवार पालट होणे. दोन. कर्ज होणे, पैसे पुरे न पडणे, घरात धनधान्य न्यून होणे. तीन. कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे. पितृ उपासना कशी करावी? एक. श्राद्ध करणे. दोन. नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध. अखंड पाच वर्षे घरात पूर्वजांची श्राद्धे होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी, तीन पिढ्यांचे श्राद्ध विधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषाची शांती होऊन पितृगणांचे शुभाशीर्वाद आणि पुण्य लाभते. ऋणे किती असतात त्यावर उपाय. एक. देवऋण. दोन. ऋषिऋण. तीन. पितृऋण. चार. मनुष्यऋण आणि पाच. भूतऋण. पंचमहायज्ञ. प्रत्येक व्यक्ती जीवात्मा जन्माला येताना ही पाच ऋणे कर्ज घेऊनच येते. घेतलेल्या जन्मातून या पाच ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. या पाच ऋणांपासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करायचा असतो. पंचमहायज्ञ खालीलप्रमाणे करायचे असतात. कुटुंबातील कुणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबासाठी हा कार्यक्रम केला तरी चालतो. देवयज्ञ. प्रतिदिन सकाळी एक चमचा शुद्ध गाईचे तूप घालून निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गाईच्या शेणाची गोवरी तूप, कापूर, धूप, उद, थोडे तांदूळ इत्यादींनी छोटा यज्ञ करावा. ऋषीगण नित्यनेमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठाप्रमाणे पठण, श्लोकपठण, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिन गाईला गवत आणि अन्नघास द्यावा. पितृयज्ञ. एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी बारा वाजण्याअगोदर कावळा, गाय किंवा कुत्रा यांना एक घास अन्नदान करावे. भुकेलेल्यांना अन्नदान करावे. मनुष्ययज्ञ. घरी येणाऱ्या पाहुण्यांना पाणी, पेय किंवा अन्न द्यावे. भूतयज्ञ. पशुपक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्नधान्य द्यावे. हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष न्यून होतात. प्रतिदिन पितृ उपासना होते. प्रतिदिन रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ, ग्रंथपठणही करावे. त्यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते.